द्या द्या परत द्या घोषणा द्या आणि थोडंसं
कामगार संघटनेचा Maharashtra राज्य माथाडी कामगार युनियनचा, Maharashtra राज्य माथाडी कामगार युनियनचा.
द्या बसून घ्या.
हो भाऊ, हो भाऊ, बडा इकडे ध्यान ठेवा. त्या ज्ञानदेवला बोलताना पाचशे रुपये कमी आहे, तीन हजार गेले तर तुम्हाला पाचशे रुपये तीन
आणि त्या सव एकोणीस लोकून चालले ते.
अरे मग यांनी काय नाद नाही येत तर काय करशील?
अरे काय समज आता घडी घडी नाही येत ते.
मी विशाल शिवाजी शिंदे, धुळे कृषी उत्पन्न बाजार समिती मापाडी कामगार संघटनेचा सचिव.
धुळे कृषी उत्पन्न
तर काल दिनांक आज दिनांक चौदा तारखेला माथाडी कामगार संघटनेमार्फत संप पुकारण्यात आलेला होता. तर आमचे माथाडी कामगारांचे नेते नरेंद्र अण्णासाहेब पाटील यांची व Maharashtra राज्याचे मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे यांच्याशी ना नागपूर अधिवेशनात त्यांची सकारात्मक चर्चा झालेली आहे. तर आमचे माथाडी कामगारांचे जे प्रलंबित प्रश्न आहे, ज्या काही मागण्या आहे त्याच्यावर सकारात्मक निर्णय घेऊ असे आश्वासन आम्हाला मुख्यमंत्री साहेबांनी दिलेलं आहे. तरी <clears throat> आजचा जो काही संप आहे हा संप आमच्या कामगारांनी यशस्वी केलेला आहे.
यशस्वी
तरी मुख्यमंत्री साहेबांनी व Maharashtra राज्य शासनाने आमच्या ज्या प्रलंबित मागण्या आहे त्या त्यांनी त्यांची दखल घ्यावी व लवकरात लवकर पूर्ण करण्याचं त्यांनी करावं, एवढं बोलून.
दखल
मागण्या काय तुमच्या ते सांगा.
आमच्या मागण्या अशा आहे की बुवा माथाडी कामगारांना खाजगी बाजार समित्यांमध्ये प्राधान्याने काम दे द्या देण्यात यावं बुवा, की कारण खाजगी बाजार समित्या ज्या ओपन झाल्या आहे त्याच्यामुळे स्थानिक शासकीय बाजार समित्यांमधील कामगारांचं काम कमी झालेलं आहे.
खाजगी कामाचे उपासमार.
त्याच्यामुळं तेथे काम मिळण्यासाठी प्रयत्न आम्ही करत आहोत व इतर माथाडी कामगारांच्या ज्या काही समस्या आहेत त्या समस्याही शासनाने पूर्ण कराव्या एवढी आम्ही विनंती करतो.
माझं नाव मधुकर तुकाराम सूर्यवंशी, कृषी उत्पन्न बाजार धुळे येथील मापाडी. आज आमचा लाक्षणिक संप पुकारलेला होता चौदा तारखेला, परंतु मुख्यमंत्री साहेब व फडणवीस साहेबांनी आमच्या मागण्यांना मागण्या लक्षात घेता आम्हाला आश्वासन दिलं का आपल्या मागण्या पूर्ण होतील. आमच्या मागण्या खाजगी बाजार समितीमध्ये आम्हाला कामाचं प्राधान्य द्यायला पाहिजे, जेणेकरून जे स्थानिक बाजार समितीमध्ये आम्ही काम करतो तिथं बाजारात आवक नसल्यामुळे आमच्यावर आज उपासमारीची वेळ आलेली आहे. तसंच दुसऱ्या दुसरा प्रश्न, माथाडी बोर्डात आम्हाला ज्या अडचणी येतात त्या आमच्या अडचणी सोडवून देण्यात याव्या, याच्यावर मुख्यमंत्री साहेबांनी फडणवीस साहेबांनी आम्हाला सकारात्मक उत्तर दिलं आहे आणि त्यांनी विचार करण्याचं धोरण ठरवलेलं आहे. त्या
येणाऱ्या काळात जर तुमच्या मागण्या पूर्ण झाल्या नाही तर?
यापुढं आमच्या कधी मागण्या पूर्ण नाही झाल्या तर आम्ही पुढील आमची कारवाई, संप, आंदोलन, उपोषण काहीतरी आम्ही करणार, त्याचा आम्ही निर्णय घेऊ.
हे आमचे नेते.